छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्यानं फुललेल्या भूमीमध्ये, संत तुकाराम महाराजांच्या पदस्पर्शानं पावन या भूमीमध्ये ज्ञानदानासारखं पवित्र कार्य करणाऱ्या या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत ज्ञानगंगा गेली पाहिजे, याच्यासाठी अविरत संघर्ष करणाऱ्या माझ्या तमाम शिक्षक बंधू आणि भगिनींनो, आपल्याला त्या विद्यार्थ्याला सांगावं लागेल, त्याचा आत्मविश्वास आपल्याला वाढवावा लागेल, त्याचं आपल्याला चारित्र्य संपन्न विद्यार्थी आपल्याला बनवावं लागेल. त्यावेळेला देशाला सुजलाम सुफलाम बनवण्यासाठी सर्वात महत्वाचं योगदान जर कोणाचं असेल तर ते असेल माझ्या शिक्षक बांधवाचं. आणि याच्यासाठीच माझ्या मित्रांनो तुम्हाला काम करायचं आहे. त्या विद्यार्थ्याला सांगावं लागेल छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य कसं निर्माण केलं. गेली 750 वर्ष पारतंत्र्यामध्ये हिंदुस्थान असताना देखील या देशाला माझ्या स्वराज्य निर्माण करायचंय हे स्वप्न शिवाजी महाराजांनी आपल्या उराशी बाळगलेलं आहे आणि हे स्वप्न त्यांनी पूर्ण करून दाखवलं. हे सांगावं लागेल माझ्या त्या विद्यार्थ्याला, त्याला येईल त्याच्यामध्ये विश्वास. माझ्या विद्यार्थ्याला सांगावं लागेल की हुसेन बोल्टनं 4 वर्ष लगातार फक्त 9 सेकंद पळण्यासाठी, 100 मीटरची रनिंग पार करण्यासाठी अवघे 4 वर्ष संघर्ष केला. हा संघर्ष मला त्या विद्यार्थ्याला सांगावा लागेल. त्या विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास करत असताना त्या विद्यार्थ्याला मला सांगावं लागेल दशरथ मांझी, ज्या दशरथ मांझीनं गेली 20 वर्ष अविरातपणे त्या डोंगराला फोडलं आणि त्याच्यामध्ये तो यशस्वी झाला. मला सांगावं लागेल त्या माझ्या विद्यार्थ्याला या देशाला प्रगतीपथावर नेण्यासाठी, त्या विद्यार्थ्याचं भवितव्य घडवण्यासाठी आणि त्या विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मला सांगावं लागेल त्याला अरुणिता सिन्हा, ज्या अरुणिता सिन्हाचा रेल्वे दुर्घटनेमध्ये पाय कापला जातो, उराशी बाळगलेलं स्वप्न सर्वस्वानं चकनाचूर होतं, ती अरुणिता सिन्हा मला माझ्या विद्यार्थ्यांना सांगावी लागेल. मनाशी जे स्वप्न होतं ते संपलंय. डॉक्टरांनी सांगितलं ही मुलगी चालूच शकत नाही. यावर तिनं मनाशी ठाम निर्धार केलाय, नाही जगायचंय, काहीतरी करायचंय आणि करून दाखवायचंय. बेडवर पडल्या पडल्या तिने पुन्हा एकदा उराशी आपलं स्वप्न बाळगलंय आणि ते स्वप्न होतं एव्हरेस्ट सर करायचंय.